हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत मोकळा सुटसुटीत मऊसूत असा वरीचा भात आणि त्यासोबत खाल्ली जाणारी शेंगदाण्याची खमंग चवदार अशी आमटी. नवरात्रीमध्ये किंवा एकादशीला भगरीचा भात आणि आमटी सर्वांनाच खायला आवडते. पोट भरल्यासारखं वाटतं आणि पचायलासुद्धा हलकं. शिवाय भगर किंवा वरी हे धान्य पौष्टिकसुद्धा असतं. तर इथे मी छोटी वाटी खमंग भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतले. यामध्ये पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे एकदम बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं जर तुम्हाला चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तेल किंवा तूप कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये आवश्यक तेवढं पाणी घालायचं आहे. ही आमटी पाण्यासारखी पण नाही करायची, खूप पातळही नाही करायची किंवा खूप घट्टही नाही ठेवायची. इतपत आपल्याला पातळसर ठेवायची आहे. आमटीला चांगली उकळी फुटल्यानंतर पाच मिनिटे मीडियम गॅसवर ही आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. आता आमटी उकळत आहे तोपर्यंत आपण भगरीचा भात किंवा वरईचा भात बनवून घेणार आहोत. इथे मी एक छोटी वाटी वरई घेतलेली आहे किंवा भगर घेतलेली आहे आणि आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी भगर धुवून घेतलेली आहे आणि आता आपली आमटीसुद्धा पाच मिनिटे उकळलेली आहे. पाच ते सहा मिनिट ही चांगली उकळत होती. तुम्ही बघू शकता आमटी खूप घट्टही नाही किंवा खूप पाण्यासारखी पातळही नाही. अतिशय चवदार चटपटीत अशी ही आमटी चवीला लागते. आता आमटी तयार आहे आणि आता भगरीचा भात बनवायला घ्यायचा. तर मी कढईमध्ये एक थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तूप अशा पद्धतीने कढईला लावून घ्यायचं आणि धुतलेली वरी यामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवर परतून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर ही वरी तुपामध्ये चांगली परतली की भगरीचा भात अजिबात चिकट होत नाही किंवा गचगच होत नाही. खूप छान मोकळा सुटसुटीत होतो. आणि एक वाटी भगरीसाठी मी तीन वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. भगर चांगली परतल्यानंतर भगरीचा किंवा वरीचा आकार कधीकधी लहान असतो किंवा मोठाही असतो, त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर आता इथे आपली भगर जी आहे खूप छान परतली गेलेली आहे आणि आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
एवढ्या पाण्यामध्ये भगर अगदी मोकळी सुटसुटीत आणि मऊसूत शिजते, अजिबात चिकट होत नाही किंवा गचगच होत नाही. वरीचा किंवा भगरीचा भात उपवासाला नाही तर कधीही खाल्ला तरी चालतो. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन्स आणि खनिजे असतात. पचायला हलकी आणि वजन कमी करण्यासाठी, हाडे मजबूत राहण्यासाठी, साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारते, शरीराला ऊर्जा देते आणि प्रतिकारशक्ती वाढवते. शरीराला उपवासामध्ये आवश्यक असे पोषण देते. तर मी यामध्ये आता मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. गॅस कमी केलेला आहे आणि कमीत कमी गॅसवर आपल्याला ही भगर थोडा वेळ झाकण न ठेवता अशी शिजवून घ्यायची आणि त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. मात्र खूप कोरडी झाल्यानंतर झाकण ठेवायचं नाही, तर थोडीशी लुसलुशीत आहे तेव्हाच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि एकदम कमी आचेवर ही भगर व्यवस्थित शिजवून घ्यायची. भगर शिजायला जास्त वेळ लागत नाही, उकळत्या पाण्यात लवकर शिजली जाते. वाटल्यास दोन बोटात घेऊन बघायची. आता गॅस बंद करून दहा मिनिटे तशीच झाकून ठेवायची आहे, म्हणजे आतल्या वाफेमध्ये छान फुलून येते आणि मऊसूत होते. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा भगरीचा किंवा वरीचा भात तयार झालेला आहे आणि मऊ शिजलेला आहे.
खाताना
पुन्हा आमटी गरम करून यावर घालून घ्यायची, खूप छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने भगरीचा किंवा वरीचा भात आणि अशी खमंग चटकदार आमटी बनवून बघा, छान लागते.
अतिशय.
तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.